नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गोसीखुर्द धरणाचे 5 दरवाजे खुले, वैनगंगा नदी पात्रात 708 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग. गोसीखुर्द धरणामधून वैनगंगा नदी पात्रामध्ये पूर नियंत्रणासाठी आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता धरणाची 5 वक्रद्वारे खुली करून अंदाजे 530 क्युमेक्स पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. यासोबतच दोन्ही जलविद्युत प्रकल्पांचा 178 क्युमेक्स विसर्ग पकडून एकूण 708 क्युमेक्स पाणी वैनगंगा नदी पात्रात सोडले जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कता बाळगण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. दरम्यान नदीपात्रात ये जा करणाऱ्यांनी काळजी घ्यावी व पुराच्या पाण्यात न जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जलस्तर वाढण्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहावे आणि प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे. तसेच सर्व यंत्रणांना आवश्यक ती संपूर्ण जबाबदारी घेऊन सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तातडीने आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.